पुण्यामध्ये sharad pawar आणि अजित पवारांमध्ये बैठक झाली. साखर संकुलामध्ये ए आय संदर्भात बैठकीनंतर काका पुतण्याची वेगळी बैठक झाली. दोघांमध्ये जवळपास अर्धा चास अर्धा तास चर्चा झाली. गेल्या पंधरा दिवसांमध्ये पवार काका पुतण्यांची ही तिसरी भेट आहे. खासदार सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांची अचानक दौऱ्यावेळी भेट झाली. यावेळी सुप्रिया सुळेंनी शरद पवारांची चौकशी केली. मोरगावजवळ बापलेकीची भेट झाली. सुप्रिया सुळे इंदापूर दौरा आटोपून पुरंदरकडे निघाल्या होत्या. यावेळेस मोरगावजवळ बारामतीकडे निघालेल्या शरद पवारांची भेट झाली. गर्भवती मृत्यू प्रकरणी भिसे कुटुंबीय आक्रमक झाले असून डॉक्टर घैसासांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळेस दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या डॉक्टर घैसास यांच्या निष्काळजीपणामुळे तनिषा भिसेंचा मृत्यू झाल्याचा आरोप आहे. तनिषा भिसेंची खासगी माहिती रुग्णालयाने प्रसारित केल्याप्रकरणी कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील भिडे पूल आजपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. मेट्रोच्या कामासाठी पूल बंद असेल. तब्बल दीड महिना पूल बंद ठेवण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुण्यामध्ये पिंक ई रिक्षा वाटप करण्यात आल्या. ओला उबेरमध्ये पिंक रिक्षा उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन सुद्धा यावेळेस त्यांनी दिलं. महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे अशी भावना सुद्धा अजित पवार यांनी यावेळेस व्यक्त केलेली आहे.